नमस्कार, तुम्ही पाहतात जनसंवाद समाचार न्यूज. मी मुख्य संपादक के डी साळुंके. जनसंवाद समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. सर्वच जनसामान्याच्या हक्काचं न्यूज चॅनल तुम्ही पाहताय जनसंवाद समाचार. आपण आज धाराशिव तालुक्यातील ढोकी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी तेरणा शेतकरी सहकारी कारखान्यासंदर्भात उद्या अ, बँकेसोबत करार आहे. त्या करारासंदर्भामध्ये आज जे जुने कर्मचारी आहेत त्या जुन्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी गेट मिटिंग घेण्यात आलेली आहे. त्या गेट मिटिंगमध्ये त्यांचे काय निर्णय आहेत, काय
आनंद सोपानराव पडवळ, कामगार प्रतिनिधीमधून मधून प्रतिनिधी म्हणून मी आपला समोर उभा आहे की तेरणा कारखान्यामध्ये मी पस्तीस वर्षे काम केलेलं आहे. कामगाराच्या देय रकमेबाबत आम्ही आम्हाला न्याय मिळावा म्हणून सरकारी कामगार आयुक्त मुंबई कुर्ला येथे पत्रव्यवहार केल्यानंतर औरंगाबाद आयुक्त आणि औरंगाबाद मुंबई आयुक्त, लातूर आयुक्त आणि उस्मानाबाद सरकारी कामगार अधिकारी येथून आम्हाला पत्रव्यवहार आलेला आहे. त्या पत्रव्यवहारामध्ये कामगाराच्या देय रकमा आणि साठ वर्षाच्या आतील होतकरू कामगारांना कामावर घेण्याबाबत या पत्रामध्ये उल्लेख आहे. तर त्याप्रमाणे उस्मानाबाद सरकारी कामगार अधिकारी यांच्या ऑफिसमध्ये दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी बँक व्यावसायिक, कारखाना प्रतिनिधी व कामगार प्रतिनिधी यांची बैठक आयोजित केलेली आहे. त्याप्रमाणे उद्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी त्या संदर्भामध्ये बैठक होणार आहे. त्यामध्ये आमच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही तिथं लेखी स्वरूपात दाखल करणार आहोत. तर त्यामध्ये आमचं टोटल येणं साठ कोटी रुपये आहे. त्यामधील पंधरा कोटी रुपये फंडाची रक्कम भरल्यामुळे ती पंचेचाळीस कोटी राहिलेली आहे. तर त्यामध्ये बँकेच्या ऑडिटमध्ये दोन हजार आठपर्यंतच्या पंचवीस कोटी कामगाराचं देणं दाखवत आहे. तर राहिलेली वीस कोटी देणी ही कामगाराची ग्रॅच्युटीची रक्कम, थकीत पगार, gratuity, retaining allowance, overtime आठ ते तीसप्रमाणे दोन हजार एकोणीसशे पंच्याऐंशीपासून आज तागायचा बोनस अशी टोटल रक्कम चाळीस ते पंचेचाळीस कोटी कामगाराचं येणं आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्ही उद्या सरकारी कामगार अधि अधिकारी आयुक्त बरोबर चर्चेमध्ये विषय मांडलेले आहेत, मांडणार आहोत. त्यासाठी दत्त टेकडी कारखाना परिसरामध्ये कामगाराची मिटिंग आयोजित केली होती. त्यामध्ये बहुसंख्य कामगारांनी हजेरी लावून आपलं स्वतःचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व कर्म कर्मचाऱ्याचे मी आभार मानतो.
आमच्या कामगारांच्या देय रकमेबद्दल कामगाराने बराच कष्ट केलं आहे, कुणी काय दाद देत नाही म्हणून आम्ही शासनाकडे तक्रार मांडलेली आहे आणि कामगार लेबर कोर्ट लातूरमध्ये पण गेलेले आहेत. तिथं कामगारासारखा निकाल लागलेला आहे दोन हजार तेरामध्ये आणि इथं कारखान्यावर कुणी मालक नाही म्हणून आजपर्यंत तो निकाल डी सी सी बँकेच्या ताब्यात कारखाना होता, त्यांच्याकडे आम्ही सुपूर्द केलेला आहे. त्या बँकवाल्यानं बी म्हणले आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून त्यांना आजपर्यंत आम्हाला काय दिलेले नाही. आता बँकेनं भैरवनाथला कारखाना दिलेला आहे, ती पैसे तिकडं भरायला लागलेत. आता शासनाकडून बँकेला कारखान्याला एकशे सदुसष्ट कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यापैकी कामगारांना पंचेचाळीस ते पन्नास कोटी रुपये जी येणे बाकी आहे एका टप्प्यात देऊन कामगाराचे पूर्ण पैसे द्यावे. किती कामगार आमचे मरून गेलेले आहेत, अजून किती मरतेत ही दिवस तर ह्याचा काय अंदाज नाही. पतसंस्थेचा पण निकाल लागलेला आहे आणि त्याची कॉपी पण आम्ही तिथं बँकेत बी दिलेली आहे आणि शासनाकडे पाठवलेलं आहे. तर उद्या आमची मीटिंग ठेवलेली आहे सरकारी कामगार कार्यालय धाराशिव उस्मानाबादमध्ये, त्या ठिकाणी आम्ही प्रतिनिधी जाणार आहोत. इथं गेट मीटिंग घेतली सगळ्याचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आणि ती निवेदन उद्या आम्ही देणार आहोत. त्यासाठी शासन बी आमची मदत करील असा आम्हाला विश्वास आहे.
जनसंवाद समाचार, मुख्य संपादक के डी साळुंके. धन्यवाद.